ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील खारघरमध्ये मुस्लिम धर्मियांची कार्यक्रमानंतर खारघर रेल्वे स्टेशनवर तुफान गर्दी पाहावयास मिळाली. गर्दीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नवी मुंबईतील खारघरमध्ये मुस्लिम धर्मियांचा कार्यक्रम आयोजित केला होता. काल कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असल्याने कार्यक्रमानंतर परतत असताना खारघर रेल्वे स्टेशनवर मुस्लिम बांधवांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. रात्री उशिरा कार्यक्रम संपल्यानंतर मुस्लिम बांधव रेल्वे स्टेशनवर झोपले आणि सकाळी उठून गाडी पकडण्यासाठी तुफान गर्दी झाली होती. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला असून यात हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव रेल्वे स्टेशनवर गाडी पकडण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचे दिसून येत आहे. या गर्दीमुळे इतर प्रवाशांची गैरसोय झाली असल्याचे दिसून येत आहे. इतक्या मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव बाहेर पडल्याने अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी आणि रस्तेही गजबजून गेल्याचे दिसत आहे. खारघरमधील सेंट्रल पार्क मैदानात मुस्लिम समाजाच्या तबलिगी जमातच्या वतीने आयोजित केलेल्या 3 दिवसीय इज्तिमाची सांगता झाली. या सोहळ्याला लाखोंच्या संख्येने मुस्लिम बांधव खारघर शहरात दाखल झाले होते. अंदाजे 5 लाखांपेक्षा जास्त मुस्लिम बांधव या सोहळ्यात सहभागी झाले होते.